इथले सगळे शास्त्रज्ञ म्हणत होते, मोदी हा कार्यक्रम कॅन्सल कर अहमदाबादचा. डोनाल्ड ट्रम्प बरोबर तो एकटा येत नाही, त्याच्या बरोबर चार हजार लोक येतात. याच्यापैकी एकाला सुद्धा कोविड झाला, भारतामध्ये अजून कोविड आलेला नाही. त्याच्यामार्फत एक कोविड पेशंट आला तर आपल्याकडे कोविड आला हे लक्षात घ्या. पण माय फ्रेंड डोनाल्ड ट्रम्प असं कोण करत? नक्की तू एकटाच म्हणतोय, दुसरे जण घाबरलेले दिसतात आहेत. कोविड जर कोणी आणला तर मोदीने या देशामध्ये आणला हे लक्षात घ्या. तेव्हा या देशामध्ये कोविडने जे मेलं, जे दगावली, त्याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? तर हे डोक्यात घेऊन बसायचं. मित्रो, आता पाकिस्तानचा पंधरा एक वीस दिवसामध्ये चालू होईल. अरे तुला इंदिरा गांधी सारखे एक पाकिस्तानचे दोन पाकिस्तान तिने केले, तुला पाच पाकिस्तान करायची संधी होती, ती का नाही केलीस? आयुष्यामध्ये लक्षात घ्या, गाठ्या आणि फाफडा हा कधी लढत नाही. गाठ्या आणि फाफडा हा कधी लढताना बघितलाय का? तो नेहमी काय म्हणत असतो? तो नेहमी काय म्हणत असतो? गाठ्या आणि फाफडा सगळ्यांना माहिती आहे ते वाक्य. काय म्हणतो? जमवा दोन्ही. तू वापरतो की नाही जमवा दोन्ही? जमवा दोन्ही म्हणजे काय? जमवा दोन्ही म्हणजे काय? लेनदेन करून जाऊ दे.
तेव्हा हे जे लेनदेन करणारे जे आहेत ते या देशाला धोका आहे, ते आपण लक्षात घ्या. इथला डोनाल्ड ट्रम्प धोकादायक नाहीये, तो भारताच्या विरोधात नाहीये, तो मोदीच्या विरोधात आहे. आणि मोदी असं म्हणतोय की तो भारताच्या विरोधात आहे. ट्रम्प काय म्हणतोय, बाबा तू रशियाकडून तेल घेतोयस आणि ते इतर देशाला विकतोयस, त्याचा नफा कोणाला जातो हे सांग. रशियाकडून तेल घेतोस ते तो विचारतो, मोदीला विचारतो तो की तू विकतोयस मान्य आहे, पण त्याचा नफा कोणाला जातो? चुकलास.
अंबानी, रिलायन्स रिलायन्स.
याचा सगळा नफा हा अंबानीला जातो. आणि डोनाल्ड ट्रम्प म्हणतो किती कोटीचा हा नफा जातो, कोणाला माहिती आहे का? भारतीय जनता पक्षावाले असेल त्याला असणारा चॅलेंज आहे, आर एस एस वाले असेल त्यालाही माझा चॅलेंज आहे. याच याच व्यासपीठावरती या, दर वर्षाला रिलायन्सला चव्वेचाळीस हजार कोटी, किती? चव्वेचाळीस हजार कोटीचा नफा होतो. आणि तो डोनाल्ड ट्रम्प असा म्हणतोय, अरे हा नफा तू रिलायन्सला देण्यापेक्षा भारताच्या तिजोरीमध्ये टाकलास, भारताच्या तिजोरीमध्ये तू असताना टाकलास तर पेट्रोल डिझेल हे भारतीय नागरिकांना तू स्वस्त देऊ शकतोस की नाही हे सांग. आता तो ट्रम्प काय चुकीचं म्हणतोय का? तो ट्रम्प चुकीचं म्हणतोय का? मग तो म्हणतो तू खाजगी माणसाला देतोयस ना, मग मी त्या खाजगी माणसावरती एकशे दीडशे रुपयाचा दीडशे टक्क्याचा टॅक्स लावतो ना. जे अमेरिकेबरोबर व्यापार करायला मागतात आहेत, जे अमेरिकेबरोबर व्यापार करायला मागतात आहेत त्यांच्यावरती आम्ही असं दीडशे टक्का टॅक्स लावतो ना. आणि मोदी काय म्हणतोय की हा टॅक्स देशावरती लागला. अरे देशावरती कसा काय टॅक्स लागला मोदीजी हे पहिल्यांदा सांग.
व्यापारावरचा टॅक्स, मोदी म्हणतोय देशाला टॅक्स लागला आणि इथले सगळे वर्तमानपत्र बोंबलत बसलेत की देशावरती अन्याय झाला अशी असणारी परिस्थिती. जो नफा सामान्य माणसाला गेला पाहिजे, ज्या नफ्यातून सामान्य माणसाला मदत झाली पाहिजे, ती सामान्य माणसाला मदत होत नाही, तर ती असताना फक्त काही व्यापाऱ्यांना होत असेल तर ते म्हटले आम्ही कशाला नुकसान सहन करायचं, आम्ही कशाला असताना नुकसान सहन करायचं. आता मला सांगा की असा पंतप्रधान तुम्हाला पाहिजे का? आणि म्हणून आता तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे, जे इथे उपस्थित आहेत त्या सगळ्यांची असणारी जबाबदारी आहे की ज्या वस्तीमध्ये राहतो त्या वस्तीत, ज्या गावामध्ये राहतो त्या गावामध्ये, आज जसं आपण या ठिकाणी ठरवलं की माझं मत भारतीय जनता पक्षाला नाही, माझं मत भारतीय जनता पक्षाला नाही, हेच आपण आपल्या वस्तीमध्ये आणि आपल्या गावामध्ये काय करायचं, काय करायचं, काय करायचं,
सांगायचंय सांगायचंय सांगायचं
काय करायचं, सांगायचं नाही, सांगायचं नाही तर वदवून घ्यायचं. काय करायचं?
बदलून घ्यायचं.
वदवून घ्यायचं आणि इलेक्शनच्या दिवशी मतदान करून घ्यायचं. उमेदवार येऊ न येऊ. तुम्ही कधी ऐकलंय का की इंग्लंडमध्ये मतदान करताना पैसे विकाय पैसे घेतो मतदार म्हणून? आज तुम्ही सगळे नालायक आहात. मी तुम्हाला शिव्या घालणार आहे, सरकारला नाही घालणार. तुम्ही सगळे नालायक आहात का? तो शेतकऱ्याला किती कोटीची नुकसान भरपाई शासनाने जाहीर केली? जो ओला दुष्काळ झाला त्या ओला दुष्काळामध्ये किती कोटीचं अनुदान जाहीर करण्यात आलं? किती कोटीचं?
तेहतीस हजार तेहतीस हजार कोटी तेहतीस हजार
किती कोटीचं?
तेहतीस हजार कोटी.
तेहतीस हजार कोटी.
हो.
त्याच्यापैकी तुमच्या जिल्ह्यामध्ये एका तरी शेतकऱ्याला मिळाले का?
नाही अजून नाही.
एकाही नाही मिळालं.
नाही.
का नाही मिळालं? का नाही मिळालं? कारण सत्ताधाऱ्यांनी तुमची किंमत केली आहे. काय किंमत केली आहे? की पाचशे रुपये महात्मा गांधीचे, एक नारंगी मोसंबीची बाटली आणि एक किलो मटण द्या आणि मोकळा करा. ही तुमची केलेली त्यांनी किंमत. तुम्हाला वाईट वाटत असेल, हा काय शिव्या घालतोय, मत मागायला आलोय ना आम्हाला शिव्या घालतोय. आम्ही मत मागायला आलोय हे बरोबर आहे, पण तुम्ही असणारं मतदान स्वतःच्या बुद्धीने करत नाही ना. तुम्ही मतदान कशाने करताय? तर महात्मा गांधीच्या नोटेकडे बघून करताय, नारंगी मोसंबीला बघून तुम्ही मतदान करताय, मटणाला बघून मतदान करताय. आणि आज तुमची आज शेतकऱ्यांची अवस्था काय झाली तर त्यांच्या पदरामध्ये एकतीस हजार कोटीतून एक खडकू सुद्धा मिळाला नाही अशी परिस्थिती आहे. आता हे एकतीस हजार कोटी कोणाच्या खिशामध्ये जातील? नेपाळमध्ये काय घडलं? नेपाळमध्ये काय घडलं? नेपाळ.